Kala Darpan News.
क्षेत्र हुपरी श्री अंबाबाई मंदिर आजची पाचवी माळ. आज अश्विन शुद्ध ललिता पंचमी, सोमवार, दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, अनुराधा नक्षत्र, शारदीय नवरात्र उत्सवाच्या पाचव्या दिवशी श्री क्षेत्र हुपरी श्री अंबाबाई देवीची आजची पूजा शैलपुत्री रूपात बांधण्यात आली. प्रथम नवदुर्गा देवी आई दुर्गा आपल्या पहिल्या स्वरूपात शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. हिमालय पर्वताच्या पोटी तिने जन्म घेतल्याने या देवीला शैलपुत्री हे नाव प्राप्त झाले. या शैलपुत्री देवीमध्ये अनेक शक्ती अंतर्भूत आहेत. या देवीच्या उपासनेने साधक आपले चित्त मूलाधार चक्रावर केंद्रित करतात. वृषभ वाहनावर आरूढ आरूढ देवी तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ व डमरू व आशीर्वाद देणारी आहे. दुर्गेच्या सर्व रूपांमध्ये ती पहिली दुर्गा आहे. नवरात्र काळात देवीची त्रिकाळ महाआरती होते. देवीचे गोंधळी सेवेकरी हे देवी समोर देवीचे गुणगान करीत असतात. आजची पूजा श्री पूजक श्री राजेश स्वामी गुरव, श्री पवन स्वामी गुरव, कुमार दर्शन स्वामी गुरव व राजेंद्र बेनाडीकर यांनी बांधली.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.